लोकसभा, विधानसभा या सगळ्या निवडणुकीमध्ये ज्या ज्यावेळेला मी प्रचाराला आलो त्यावेळेला इथल्या सगळ्या नागरिकांनी आणि खास करून मला ज्या राखी बांधणाऱ्या बहिणी आहेत माझ्या, त्यांनी इथली पाण्याची समस्या मांडली. म्हणजे इथल्या सोसायटीतल्या आमचा ग्रुप होता नेप्च्यून म्हणून, पाणी समस्या, रोज किती पाणी आलं, किती लिटर पाणी आलं याचा हिशोब डेली येत होता आणि बघून मी स्वतः अस्वस्थ व्हायचो. या सोसायटीतले अनेक लोकांची खूप नाराजी व्यक्त करत होते, खास करून बहिणी, म्हणजे माझी इथली बहीण सारिका आणि शिल्पा या दोन बहिणींनी इतका पाठपुरावा केला, इतका सातत्याने प्रत्येकाला घरी येणं, पाठपुरावा करणं, मागे लागणं आणि शेवटी आम्हाला आमच्या शहराचे अध्यक्ष शक्तिवान दादा भोईर, माजी उपमहापौर सरनोबत साहेब या सगळ्या जणांनी प्रयत्न केले आणि खास करून आमच्या या भागातले अण्णा पाटील, अनंता पाटील यांनी खरं तर ते पाणी नसताना टँकरची व्यवस्था केली. आणि मला खरं सांगायला आनंद वाटतो की टँकर हा स्वखर्चाने, अण्णाने कधी सोसायटीकडे पैसे मागितले नाहीत, स्वतः खिशातले पैसे टाकून टँकरची गरज पडली टँकर आणून दिले. इतकी गंभीर परिस्थिती या ठिकाणी पाण्याची होती. इथं तर लोक अजूनही लोक राहायला आले नाही आहेत किंवा लोकांनी आपला फ्लॅट भाड्याने दुसरीकडे गेलेत राहायला, दुसरीकडे भाड्याने राहायला गेलेत का.